प्रधानमंत्री सहायता निधीत खासदार लंके राज्यात अव्वल. खासदार लंकेंनी स्वतःसह शरद पवारांचाही कोटा संपविला. पारनेर प्रधानमंत्री राष्ट्रीय आरोग्य निधीचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून देत खासदार निलेश लंके यांनी नवी दिल्लीमध्येही आपल्या कामाची चुणूक दाखविली आहे. दरवर्षी प्रत्येक खासदाराला असलेला पस्तीस केसचा कोटा संपल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कोट्यातून सत्तावीस केसेससाठी निधी मिळवत निलेश लंके हे सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून देणारे खासदार ठरले आहेत. पाच वर्षापूर्वी विधानसभेत पारनेर नगर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना खासदार निलेश लंके यांनी मुख्यमंत्री सहायता निधीचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून दिला होता. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी अधिकृतपणे निलेश लंके यांनी या योजनेचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून दिल्याचे जाहीर केले होते. खासदार निलेश लंके यांच्याकडे दररोज अनेक रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक उपचारासाठी मदत मिळावी यासाठी येतात. खासदार लंके हे रुग्णांच्या आजाराची माहिती घेऊन मुख्यमंत्री अथवा पंतप्रधान सहायता निधीतून त्यास मदत मिळेल का याची खात्री करतात. संबंधित आजार दोन्ही योजनांच्या निकषामध्ये बसत नसतील तर लंके हे स्वतः धर्मदाय रुग्णालयांशी संपर्क करून त्या रुग्णांवर उपचार करण्याची व्यवस्था करतात. वेळप्रसंगी सामाजिक संस्थांशी संपर्क करून संबंधित रुग्णास मदत मिळवून देण्यासाठीही लंके यांची धडपड असते. हजारो रुग्णांना मदतीचा हात. कोणत्याही योजनेमार्फत प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदार लंके यांच्या पारनेर, नगर व मुंबई दिल्ली येथील संपर्क कार्यालयात स्वतंत्र यंत्रणा असून या यंत्रणेमार्फत सादर करण्यात आलेल्या प्रस्तावांचा दररोज आढावा घेतला जातो. प्रस्तावात काही त्रुटी असतील तर संबंधित रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क करून त्रुटी दूर केल्या जातात. आरोग्याच्या मदतीसाठी यंत्रणा सतर्क असल्याने गेल्या पाच ते साडेपाच वर्षात हजारो रुग्णांना आजवर लंके यांच्या माध्यमातून मदत मिळाली आहे. रुग्णसंख्येची मर्यादा नको. खासदार निलेश लंके हे संसदेत गेल्यानंतर त्यांचा पस्तीस रुग्णांचा कोटा काही महिन्यातच संपला. त्यामुळे त्यांनी पाठवलेले प्रस्ताव प्रधानमंत्री कार्यालयाकडे पडून होते. त्यासाठी प्रत्येक खासदारासाठी दरवर्षी घालण्यात आलेले पस्तीस रुग्णांचे बंधन दूर करून अमर्याद रुग्णांना मदत देण्याची मागणी खासदार लंके यांनी यापूर्वी संसदेत केली आहे. एक कोटी शहाऐंशी लाख रुपयांची मदत. खासदार निलेश लंके यांच्या कोट्यातील पस्तीस तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कोट्यातील अठ्ठावीस अशा एकूण त्रेसष्ट रुग्णांना आजवर एक कोटी शहाऐंशी लाख रुपयांची मदत मिळवून देण्यात आली आहे.